श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आपला सण येणार आहे संक्रांतीचा आणि सगळ्यांना बरेचसे प्रश्न जे आहेत ते पडलेले आहेत. सर्वप्रथम जो प्रश्न आहे, एकादशी त्या दिवशी आलेली आहे आणि एकादशीच्या दिवशी आपण जो नैवेद्य देवांना दाखवणार आहोत तर तो कोणता दाखवावा, एकादशीचा फराळाचा दाखवावा किंवा मग आपण जो अन्नपदार्थ भाजी चपाती बनवणार आहे तो दाखवावा. दुसरं म्हणजेच पितर आपण पूजणार आहोत तर पितरांची पूजा करत असताना जी केंद्रानुसार गुरुमाऊलींनी माहिती दिलेली आहे तर त्यानुसार आपण पितरांना नैवेद्य कोणता दाखवावा, फराळाचा दाखवावा का जेवणाचा दाखवावा. आणि दुसरं म्हणजेच काय बघा, तर एकादशी आलेली आहे तर एकादशी ज्यांची आहे ते तीळ खाऊ शकतात का, हा सुद्धा बऱ्याच लोकांना प्रश्न आहे. याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, पौष कृष्ण 11 शके 1947 14 जानेवारी 2026 बुधवारी दुपारी 3:06 सूर्य जो आहे तो मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि मकर संक्रांती सुरुवात होणार आहे. म्हणजेच काय तर आपला पुण्यकाळ जो म्हणत असतो किंवा वाण देणं, सुगड पूजा, ह्या काही पूजा असणार आहे संक्रांतीच्या, ह्या आपण कधी करायच्या तर सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करणार आहे म्हणजेच दुपारनंतर 3:06 तर सूर्यास्तापर्यंत म्हणजे सूर्यास्तानंतर सुद्धा जो कालावधी असणार आहे तेव्हा तुम्ही जी काही पूजा असणार आहे मकर संक्रांतीची ती करू शकतात. बाकी ज्या सेवा असतात त्या तुम्ही सकाळी केल्या अगदी तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे आणि शुभकाल म्हणजेच पुण्यकाल जो आहे तो आहे. त्यानंतर तुम्हाला दान धर्म जे करायचे आहे ते सुद्धा पुण्यकालमध्ये करायचे आहे. दान धर्म करत असताना आपण आधी संकल्प करावा, तुम्ही कशा पद्धतीने दान, कशा कामासाठी, कोणत्या कामासाठी, या पद्धतीने तुम्हाला संकल्प करावा किंवा यथाशक्ती जरी तुम्ही दान करत असणार तरी सुद्धा संकल्प करावा आणि नंतर आपण दान करू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर सर्वप्रथम पहिला प्रश्न म्हणजे जो होता बघा, एकादशी त्या दिवशी आलेली आहे. एकादशी आल्यामुळे आपल्या घरात जे देव असतात तर देवांना आपण नैवेद्य दररोज दाखवत असतो, बरोबर. तर देवांना किंवा महाराजांना आपण नैवेद्य कोणता दाखवावा तर बघा, देवांचा कधीही उपवास राहत नाही, तर देवांना आपण अन्नपदार्थाचा नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा आहे. तुमच्या घरात जर सगळ्यांची एकादशी असेल पण मात्र देवांपुरता भाजी चपातीचा नैवेद्य काही असू द्या, थोडा कशाने आपल्याला बनवायचा आहे आणि आपण सगळ्यांनी फराळ घेतली तरी चालेल किंवा एखाद्या व्यक्तीची एकादशी आहे, बाकींना आपण जेवण बनवणार आहोत तर तो जेवणाचा नैवेद्य आपण महाराजांना दाखवायचा आहे. तुमच्या घरात जो पदार्थ बनेल, खीरपुरी, पुरणाची पोळी, जे असेल ते गोडाचा पदार्थ असेल, जे जेवण बनवलेलं आहे तोच पदार्थ आपण नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. आणि तो नैवेद्य समजा तुमच्या घरात जर एकादशी असेल, तुमचा उपवास सगळ्यांचा असेल किंवा एखादी व्यक्ती असते घरामध्ये त्याचा उपवास असेल तर मग त्या नैवेद्याचं काय करावं, कारण एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडण्यात येतो.
तर तो नैवेद्य जो असतो तो गाईला खाऊ घालायचा आहे. या पद्धतीने आपल्याला करायचा आहे. आणि दुसरंच म्हणजे कोणतं बघा, जेव्हा पण आपण एकादशीचा उपवास आलेला आहे आणि पितरसुद्धा आपल्याला पूजायचा आहे त्या दिवशी, तर पितर पूजत असताना तर आपल्याला पितरांची पूजा ज्या पद्धतीने आपण चालत आलेला आहे, म्हणजे दर संक्रांतीला ज्या पद्धतीने आपण पितर पूजत असतो, पुरणाच्या पोळीचा नैवेद्य बनवतो, खीर, दशम्या, कोणी वेगवेगळ्या पद्धती असतात बघा. प्रत्येकाच्या घरामध्ये वंश परंपरागत जी पद्धत चालत आलेली आहे ती आधी करा. तुमच्या घरात जो पितरांना नैवेद्य करतात तो बनवायचा आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला पितर पूजा करायची आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न होता की एकादशी आल्यामुळे आपण फराळाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे पितरांना देखील आपण आघारी जी टाकली जाते ती किंवा पानं जे पूजले जातात ते सुद्धा आपण फराळाचा करावा का? तर नाही, कधीही पित्र जे असतात ते मृत झालेले असतात आणि त्यांना कुठलाही उपवास नसतो. ज्या पद्धतीने देवांचा उपवास नसतो तसं पितरांचा देखील नसतो. मनुष्य जे असतात, मनुष्य जातीला हा एकादशीचा व्रत लावलेला असतो, त्यामुळे पितरांचा उपवासाचा पदार्थ चालणार नाही. त्यांना आपण जेवणाचाच पदार्थांचा, पितरांचा जो स्वयंपाक असतो तो आपण बनवायचा आहे आणि तशा पद्धतीनेच आपण ज्या पद्धतीने आपलं चालत आलेले आहे पितर पूजा त्या पद्धतीनेच करायचा आहे. हा एक प्रश्न. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, ताई एकादशी आलेली आहे तर एकादशीच्या दिवशी आम्ही तीळ खाऊ शकतो का? कारण त्या दिवशी एकादशी असल्यामुळे तिळाला महत्त्व आहे. आपण जेवणामध्ये किंवा आपण जसं सांगितलेलं आहे बघा, प्रत्येक पदार्थामध्ये तीळ थोडी का असेना आपल्याला टाकायची त्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी तीळ ही ग्रहण करायची. तर बघा त्या दिवशी आलेली एकादशी जी आहे ती षट्तीला एकादशी आलेली आहे, त्यामुळे त्या एकादशीला तीळ खाल्लेलं चालतं. हा योग जुळून आलेला आहे, म्हणजे खूप वर्षानंतर अशी एकादशी आणि संक्रांत एकत्र आलेली आहे, त्यामुळे तीळ खाल्लेली त्या दिवशी चालत असते. त्यामुळे निशंकपणाने तुम्ही या पद्धतीने सेवा करू शकतात. आणि या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. बराच लोकांमध्ये संभ्रम तयार झालेला होता आणि त्या प्रश्नांची उत्तरं इथे दिलेली आहेत. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.